Hello guys, welcome to my YouTube channel. आज ब्लॉग काढायचा विषय असा आहे का सानूचा बड्डे आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही केक बनवणार आहोत आज. तर प्रेमला बोलवलं मी नेवाला आमच्या घरी, म्हणजे आमच्या घरी आहे तो नेवाला येईल, त्या जाईल. निघलाय बोलते, 5 मिनटं झाली अजून निघते इथले इथे येवाला. बघू आलाय का, आला का रे? जियान झोपलाय, दाखवते बघ. काहीच बघा कसं झोपलाय. दुपारची वेळ झाली का बरोबर आमच्या झोपायला येतंय रे यो. ए ए जियांश, हाय. उठ, किती झोपाचा. काहीच आत्ता आलाय, 10 मिनिटं झालंय ना यो आत्ता आलाय. बर, 10 मिनिटं वाट बघून आत्ता आलास तू. 10 मिनिटं वाट बघून आणि आले आले काय बघतस?
थांब रे. माझं ब्लॉग भाई.
तुझा ब्लॉग बघतोय. हो मग.
थांब एक बाईक.
बघितलं मी सकाळीच बघितलं तुझा ब्लॉग. हे बघ काय काय.
चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि नवीन नवीन नवीन.
माझे माझे ही.
हो, तुझी आहे. आता नेशील, जाशील तर एकविरेला, तुला देणारच नाही.
आयटमचं बरं असेल.
हो, आयटम सोबत अशा सेल्फी काढशील, मग मला सांगस पण नाही कोण आहे.
इथं लपलंय इथं लपलंय माझ्या मागच्या.
आणि जियन झोपलाय. गाईज, झाला खजूर खावायला दिल्यानंतर खात नाही. मी खाते ना, मला बोलते आता.
ते मला चमक हे खजूर ते मला लागतील, हे वेगळंच पण.
बघ.
काय जिम जॉईन करते.
जिम जॉईन करतस काय करायला सांगितली तुला?
नाही नाही, मी करते.
काही नाही, काही नाही. करायला सांगितले की पोरीने याला जिम जॉईन कर बोलतोय.
मी करते.
काय नाही.
गाईज, मी स्वतःहून करते. किती व्हिडिओ बघा गाईज, किती 3200. थांबा पुढचे.
<laughs> नको नको बोलताना खात तर बेस.
इकडे दाखव.
आमच्या घरात पसारा आहे आज, मी नाही काय दाखवणार. कॅमेरा फिरवताना विचार करायला लागेल. <laughs> झोपली बस सगळी.
गुड नाईट, झोपा, बाय बाय.
सी you. आता डायरेक्ट तुमच्याकडे गेल्यावर आमचा येडा येडा आहे घरात, बघायचं आहे काय? दाखवू काय? ए येड्याला दाखवू काय?
हॅलो.
यो आहे आमच्या घरातला येडा. मी माझं इयरफोन घातलं, इयरफोन दे आता मला लागतील.
काय आता आम्ही निघलोय आमच्या घरातून प्रेमांच्या इथं जावाला. एक तास बसला आमची इथं, एवढा उशीर केला. न कोसळला की काय गाडीवरची ठोकशील नाही. आमचं या आमचं घर.
चल.
<laughs> चला कोसल्यावर आलो आम्ही प्रेमांचे घरी. गाईज, प्रेमांचं घर बघा. गाईज, तर आम्ही आता केक बनवायला सुरुवात केली नाही ते मस्त
नाही ना. आमई डोट.
एवढंसं कसं बसेल वारणा
योगे दोन दोन आहे, तू कशाला टेन्शन घेतेस?
रवा बिवा काढलाय, रव्याचाच केक बनवायला त्यांनी.
रवा आणि जंजिरा लागेल ना?
जलजिरा कुठं?
अरे इनो इनो.
इनो.
काहीच आम्ही बघा काय काय घेतलंय. जंजिरा, सानूचा आज बड्डे आहे. मी जंजिरा, इनो,
केक मध्ये कोण जलजिरा टाकतं का?
रवा, वारणा दूध, अमूल दूध, यो काय आहे? तूप आहे, साजूक तूप.
साजूक तूप.
यो पण रवाच आहे.
साखर काढ, साखर तिथून.
अजून साखर काढतो. काही आहे यो नाही काय.
तो बघ त्यांच्या घरात त्यालाच नाही माहित साखर कुठं आहे. कशाला घरात राहतस, कशाला घरात राहतस?
बाई, साखर आहे काय यात नाही?
आणि मामी झोपायला गेलो ते मला आता उठवू नका, मी नाही तुम्हाला सामान विमान काढून दिलाय. अरे यो बा डब्बा, बुक्कीचा डब्बा आहे त्याच्या खाली.
यो
हा 2-4 दिवस नाही येत तर लगेच समजलं मला.
आहे साखर.
आता करताना तुम्हाला दाखव थोडा.
अटकते का रे यो?
डायरेक्ट सगळं हे डब्बा नीट ठेव, ट्रॉल्यांचं असंच असतं. चला नंतर भेटू, बाय. दूध तापवायला घेतलंय, त्याच्या दिवशी नाटका. दूध तापवता माझ्या.
गाईज, जंजिरा जंजिरा टाकायला लागला आपल्याला. गाईज, आता आम्ही जंजिरा टाकणार आहे, तर तुम्ही बघू शकता.
काय पण नाही. ही ठेव मेंटलगिरी कर.
गाईज, आम्ही घेतलं आता एक वाटी दूध. आता काय घ्यायचं आपल्याला?
एक वाटी साखर,
एक वाटी साखर तवरीच.
तेवढीच तेवढीच. आपण कमी घेऊ थोडा कारण
नाही नाही, घे. इनो आहे, इनोचा फ्लेवर नाही लागला पाहिजे आपल्याला.
भाई, बायको माझी खुश झाली पाहिजे. यो आवरा ये नवरा भेटला मला.
ती व्हिडिओ टाकू पण डिलीट केली शमीने.
भेटेल ड्राफ्टमध्ये तुला.
नाही भेटणार.
बस झाली साखर संपवशील आमची.
साखर विरघळेपर्यंत घातला लागेल, पण मिक्सरला वाटायला पाहिजे ती साखर, म्हणजे पटकन विरघळते असते.
मग वाटेल टाइम किती लागते?
आता टाकले त्याच्यान
मग काय झालं त्याच्यानं वाटू आवरा काय टेन्शन काय होता?
दूध सगळं बाहेर उडेल. आता काय विरघळसपर्यंत व्हिडिओ चालू ठेवशील?
नाही करत तू. एक वाटी आता रवा टाकलाय गाईज आम्ही. फेस आलाय मारायला टेकलाय वाटते रवा. आज रवा मारणार आहे. टेकला पक्कर घे ना मंद.
मग आता काय थंड झाला असेल तो. तुम्ही परत तापवलास?
मग गाईज आता आम्ही टाकतो साजूक तूप. एक चमच बस ना.
एक चम्मच झालाय.
मी एक चमचच आहे तो असा केला एक चमच आहे.
कंजूस. टाक
एक मग ते टाकू तू सांग मला काय टाक.
टाक थोडासा टाक,
अरे अजून
जरासा टाक.
बस
बस झाला.
बस ना.
तो चम्मच बाहेर ठेव. एक साईडला ते रेसिपी लावलंय आणि एक साईडला इथं बघून करतो. आणि तुम्हाला वाटेल काय आम्ही असे बिन बघून करतो, असं काहीच नाही.
नाही गाईज याची व्हिडिओ बघून तुम्ही असाल गाईज सॉफ्ट होते गाईज.
ज्यामुळे केक खूपच सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनेल. आता इनोला एका डायरेक्शन मध्ये.
नको एवढा का असतोस?
गाईज तुम्ही बघू शकता एक गाडी झालेली आहे गाडी. ती व्हिडिओ दाखव व्हिडिओला. एक गाडी झालेली आहे गाईज.
नको.
आता आम्ही टाकणार आहोत गाईज इनो टाकणार आहोत गाईज. आम्ही आता इनो टाकणार आहोत गाईज. त्याच्यानंतर इकडची पावडर आहे, वेलची पावडर आहे गाईज.
वेलची पावडर.
वेलची पावडर टाकणार आहोत. आणि मग नंतर आयसं टव्यावर ठेवून केक झाला गाईज फायनली. तुम्ही बघू शकता how to bake.
ए तर अजून जा जा मेंटल. तर गाईच आता आम्ही याच्यात इनो टाकतो. टाक.
अक्का टाकायचा
हा अक्का झाला. आता समजला कोणला काय येतं आणि कोणला काय नाही.
हे मला येत
काय नाही. मग अक्का का टाकतोस का अर्धा टाकाचा का विचारतोस मला?
भाई. टेस्ट मला त्याची इनोची नाही आली पाहिजे.
काय नाही टाक.
बस
ओके नीट कर पूर्ण तो 5-10 मिनिटं पूर्ण नीट नाही कर. वाट लागली तर मला नको बोलू बाबा.
वाट लागली का तू मार खाल्ला समजा.
अशा प्रकारे बाहेर आलेला आहे पाऊस.
खूप जोरात.
खूप जोरात. असं काय करतोस?
असं घे.
बघा यांचं घर बघा.
रूम टूर सगळं.
या मामी पाऊस आला टेरेसवर गेले कपडे काढायला. इकडे रूम बी आहे. यो प्रेम तुझा ना असं आहे, नाही तर मी यो मेंटल.
मेंटॉल नाही लावते, लाव लाव, मस्त आहे ती.
तिथं नको.
गाईज, आमच्या इथं फ्लेवर नाही तर आम्ही वेलची पावडर टाकतो.
इलायची पावडर, इलायची
त्यांची इलायची पावडर टाकतो गाईज, इलायची पावडर.
मस्त.
सगळा टाकताना मुद्दाम स्वतःचा हे करायला ना, घातल्याला मला देते. किती शहाणी आहे बस. गाईज, केक खावायला येऊ नका आज, आपले आम्हीच खाऊ.
आपणच खाऊ, व्हिडिओ त्यांना 2 दिवसानंतर जाईल.
नाही, एक दिवसानंतर. एक पण नाही भाई, तू फास्ट आज रात्रीच टाकशील आज.
रात्रीच टाकेन ना, चालेल, रात्रीच टाकेन.
गाईज, आमच्या मम्मीने सीन बघा काय बेसन सगळं अंगावर सांडवलं. तुला ड्रायफ्रूट ज्या सांगितलं त्याने डायरेक्ट अंगावर.
हे बघ भेटलं पण या कॉल आहेत ते कापलेला आहेत खूप स्वतः.
गाईज, अपग्रेड केलाय फ्रीज, सगळे डब्बा आणलं आणि सगळा ठेवला.
नवीन
ड्रायफ्रूट बघा, ड्रायफ्रूट.
जसं आपण घेते ना तसं तो वाढतच चाललाय.
एक साईडला चाय ठेवली, मम्मीला चाय पाहिजे. झोप जा घ्या.
हे खायला या, काजू बदाम खायला या.
झालाय बघ.
असाच खाऊया आपण.
केसर टाकून चालेल.
कुठं आहे
गाईज, मी डायरेक्ट टाकणार होतो, पण हिने अर्धा टाकून मस्त त्याच्यात ड्रायफ्रूट टाकले. अक्कल हाय पोरीला.
तुला का शिफ्टिंग झाली?
शिफ्टिंग होते, शिफ्टिंग. दुसऱ्या ह्याच्यात शिफ्टिंग होते.
तू व्यवस्थित निघला पाहिजे बस.
होईल होईल. तो नको टाकू जास्त, तो ते हे लावलेलं ना आपण.
काही नाही, मैदा पण टाकतात आपण.
काही ड्रायफ्रुट्स. बस बस, जास्त एकी साईडला, एकी साईडलाच परलन घ्यायचं.
उचलू.
उचलून टाकते. ठेव, बस झालं, फुगल तो.
येडला मला येतोय.
त्याला आणि द्यावंच मला कळालं. ही सगळी भांडी कशाला मांडली इथं?
मग काढ ना तू.
झाला फायनली.
करूया विधी गॅस चालू.
हा.
फास्ट करू.
हा, नंतर थोडा बारीक कर.
टिश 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 डिश.
अशा प्रकारे तापलाय ना?
तापलाय मग.
हा, आता यो ठेव.
गाईज, आम्ही पाणी काढलंय, आता पाणी टाकलंय या.
अरे यो घे, ये होईल.
पाण्याची वाट लागली, पण आम्ही औषध करतो.
नको आता तो. तो झाकण दे.
अरे त्याला एक पोराला होईल बारकी. थांब प्रेमी, बारकी पोराला होईल.
नका ठेव त्या.
अरे थांब, ये होईल.
तूच पितो.
थांब, ये होईल गे.
ठेव. ठेव. अरे तू जा रे तिकडे, फेकतो.
मामी पण. अरे आता
अरे बारकी पोराला तुकडा होईल.
आता झाकण दिला, बस झाला, बंद झाला. चल, किती फास्ट करू गॅस.
थोडं नाही बारीक कर तो करपोशी. हा बस,
हा, अशा प्रकारे आमचा चहा झालेला आहे.
आता अर्धे तास आणि चहा पण झाला.
चहा दाखवा
आता मी चहा पीत बसतो हे बघा.
फोन पारशील त्याच्या म्हशे
नाही तो धुतच फोन ना, मग काय आला चान पडला.
वाट लागेल. धुवाला वेगळी गोष्ट आहे, चान पडला तर वाट लागेल.
चान पड कसा पडला तर पडला, आपण लगेच धुवू बेसिंग मध्ये.
गलम आहे, गलम आहे त्या गलम.
त्याला. हे आणि आता केक होत फिर अर्धा तास जरा सोफ्यावर बसा, मला लादी पुसून दे.
समजलं का?
ओके सर. गाई, चाय पिवायला या. गुड डे पाहिजे मॅडमचं सोलो पा.
चहा प्यायला.
ठीक आहे. चाय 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 वाली चाय.
ना तो चिपकला.
I I I I.
ते थंड होऊ दे बोललो मी जरा. मग ऐकलंच नाही कधी. ऐकशील लावलीस वाट.
काही नाही, गाईज होईल, गाईज होईल.
इथं बघ,
आता ठेवतो तसंच.
फ्लेवर भारी वास भारी आला.
इथं बघ, इथं बघ, वास कसा येतोय मस्त केकचा.
एक नंबर गाईज, एक नंबर.
आणि इथं आमच्या मामीनं भाकऱ्या करताना कोणाला ऑर्डर, कोणाला भाकऱ्याची म्हणजे अशी भाकऱ्या पाहिजे असेल, 10 नाही, 10 नाही, जास्तीत जास्त म्हणजे 50-100 जास्त अशा ऑर्डर घेतात त्या.
भाकऱ्या मी ऑर्डर घेते. कोणाला पाहिजे असेल तर घ्या. पन्नास.
किती पाहिजे तेवढ्या. कोणाला पाहिजे असेल तर सांगा, मी भावेशचा नंबर देईन स्क्रीनवर, म्हणजे असं समोर.
गाईज, एक नंबर टेस्ट आहे गाईज,
आणि यांनी बघा वाट लावली.
हा, आता ते नंतर करू. थांब.
एक नंबर टेस्ट आहे.
आणि एक साईडला झालाय अंड्याचं कालवण रेडी, मिनी केलं आहे.
मी नाही केलाय केक.
काय केक रेडी झाला.
कडक झाला केक तसा.
कसं वाटतंय?
एक नंबर.
अरे टेस्ट करून बघा.
टेस्ट करून बघ.
यो बघ, बड्डे कोणचा आणि खातंय कोण.
बड्डे गलत नाही झाला तर काय करू मग, खातोय मग.
काय बोललास? तुझा नंबर देईन तिथे खाली, कोणा भाकऱ्यांची ऑर्डर आली तर मम्मीला सांग.
Okay bro.
Number सांग, नको मी टाकते तो वालाच.
डिस्क्रिप्शन मध्ये टाक, डिस्क्रिप्शन. हा.
आणि मामी भाकऱ्या करताना बघा.
ऑनलाईन देईन पाठवून. हे भाकरीचे.
ही बघा भाकरी.
मोठ्यातली मोठी भाकरी भेटेल तुम्हाला.
नक्की ऑर्डर देस आमच्या मामीला. काय 50, 100 किती पाहिजे तेवढ्या. तर काही सकाळपासून जे आता बड्डे गेलेले आहे, तर माझी तुमची दाखवू.
Thank you so much.
Party
Party अजून तिचं मटण शिजतंय तिथं.
भाकऱ्या
भाकऱ्या करतोय.
कुठे गेलीस फिरायला?
मॉलला.
मॉलला गेलो.
पिक्चर बघून आलो मस्त.
कुठला बघितलं?
किल.
पार्टी आता देईल कारण आहेच आहे, इथं जेवायला लागलं.
कमी 1500 रुपये.
बड्डे कोणचा आणि तयारी कोणची?
बरं तर कोणतरी आला ना प्रेम.
ही बघा बड्डे गर्ल एवढी साधी ना बाई यो बा. आता केक बिक कापायचा आहे का नाही?
मग कापायचं आहे.
तुला कसं वाटतंय माझ्या ब्लॉग मध्ये येऊन?
मस्त. मला बेकार वाटतं तुझ्या ब्लॉगमध्ये.
कारण तू अजून तयारीच नाही केलीस ना, म्हणून बेकार नाही वाटशील.
तर मी एवढी खूबसूरत दिसते की सगळी पोरं माझ्यावर फिदा.
हो माय गॉड.
मी केक कापायला सुरुवात केली आता. विभूती पण आली आमच्याकडे.
तिथं वहिनी शब्दांना आवाज दे.
बर्थडे गर्ल.
आज तिचा.
हे आम्ही बनवलेला केक, यो ओरिजिनल केक, पण यो ओरिजिनल आहे, तो डुप्लिकेट आहे.
कॅन्डल्स ना.
अमेश.
मला कुठे घेता?
असू दे ग. थॅल मेंटॉल मेंटॉल.
बर्थडे गर्ल ना एवढी तयार झाली ना, एवढा यो पावडर बिवडर लावून आलाय. गाईस कोण आलेत बघा.
हाय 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 हाय.
ही बघ कातोरी दिसतोय भाऊ काय.
अरे.
ए तुमची देणार आहो आणि ब्लॉग पण काढणार आहोत. सांगू त्याला वेळ भेटेल तेव्हा. या बघ बिचाराने एवढा कामाचं टेन्शन आहे. हे बघ. भाऊ तुमच्या घरी येणार आहो आम्ही, याच्यावर आहे.
संडे नाही तर मग नाही नाही.
ही बघ.
काय?
तिथे
बैलाचं बसवलंस का?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday,
Happy birthday to you.
यार थोबर नाका तसं नाही इथे दाखव.
काढली त्याने.
घे हा.
माक माक वा, एक नंबर. आता वाटतंय बर्थडे गर्ल. याची जवळ जा, याची जवळ जा, याची जवळ जा. ए, ए. ए सानू, याची जवळ जा.
आम्हाला पण बघू दे. कापशी पकडते केकाला.
My brother is my home is after long time is my brother meet to my family.
बे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
Is this is not fair, bro. This is not fair.
नको र.
This is my brother, bro.
कापशी त्याला कापशी लागतात ते, ना. ए, मला देतो. एक नाही, दोन. अरे याच्यावर
एकटीच खेळतोय पायऱ्यांवर बारकी बोर सारखी.
नाही नाही, काय पण बोलते, इसकी बहन की मजे मजे.
जियाची कॅडबरी चोरली सानूची.
काय झाला?
आला गोरा.
आलो.
ए टी शर्ट बिशर्ट दिलं गिफ्ट मध्ये पार्टी.
पार्टी.
पण तू लेट आलास. हात दाखव गाईस, कुत्रा चावलेला बघा. आया आया.
सानूचा वाढदिवस होता, जन्मदिन होता. तुम्हाला कसं वाटतंय?
आमचा आमच्या सानूचा जन्मदिन होता.
नाही,
थांब, जन्मदिन होता.
वाटतंय आज बर्थडे तुमचा? तुम्हाला गिफ्ट पांडा भेटलाय.
थांब, पांडा.
एक नंबरची पुढं पण दोन नंबर पण वाटते की नाही? आणि यो इथला गिफ्ट आहे.
Guys, panda.
ए, तो तुनी ना आणलास.
पांडा. आणि सानूच्या बर्थडेला वहिनी आलेले आहे. काय बोलाल वहिनी?
ताई, इकडे बघा याला.
अरे जा ना, तो मधीना.
जन्मदिन केक 12 भाषेचा पण. आणि या मोठ्या आई त्यांच्या काय वाटतंय?
पोरीचा बड्डे आहे तुमचे, तुम्हाला कसा वाटते?
खूप आनंद. आणि आमच्या घरातले पेशंट आहेत हे सध्या.
कुत्रा चावलेला माणूस.
बिचारे खूप जास्त कठीण परिस्थितीतून जातात. 4 महिने त्यांना नॉनव्हेज बंद आहे, कांदा लसूण सर्व बंद आहे.
ही कसा गावाचा का तुझा? अरे एकविरीला जावाचा आहे.
खूप कठीण काळ चालू आहे.
एकविरीला जायचं म्हणजे तुला व्हेजच खावायला लागल. शा काय फायदा नाही.
सगळ्यात मेन माणूस दाखवतो तुम्हाला.
असंच वाटायचं मोबाईल नको दाखवू तुझा
कशा वाटतं तुमचा नवऱ्याचा कुत्रा चावला आहे?
माझे नाही,
नाही काय विचार कर यार भाई.
माझे फोटो कॅमेरा चालू आहे.
येड लागला या ना तर नुसताच मेंटल गिरी करतोय. काय नुसतं गप गप बसल्यावर तिथून वर्षी या असे खाली.
ते दुखी आहे, ते दुखी आहे.
अगं आता करून आले वरून खाली जिम वरून, आता परत सांगणार का?
मॅडम आमच्या जा ना मग.
गजब बेइज्जती है।
सानूच्या सगळ्या कॅडबऱ्या घेतल्या, म्हणजे सगळे वाटून वाटून.
आणि तुझ्या तुझ्या हाताचं दाखव लोकांना.
या बघ, मी दोन घेतल्या. तुला काय वाटलं दाखवणार नाही?
तिसरी घे.
ही तिसरी गाणं तर दिला, आता कोण देत आहे? हट.
माझी आहे. ओके, ही पण माझी आहे.
ए, तुम्ही किती थापल्यास? तुम्ही काय नाही, इनी एक ढापल्या, इनी
म्हणजे नाही बाई काही जात नाही.
मला एक दिली बघ.
याई नाही. हा, एक घेतली.
बघा.
तुझी वाटणीची मी घेतली परत ही बघ.
हे बघ
मम्मी त्या बंद कर, मी तू लावतोय बंद कर.
बघ खाऊन दिलंय माझ्या इथं काय काय.
आणि याई खाऊ बिऊन संपवले. ए, लाईटा बिटा घालवल्या.
फोटो काढता?
बिल येते बोलतय.
अरे काय रे, मी लाईनी घालवलं असेल, फोटो काढायला येतं.
ए मेंटल झालास काय तू? ए चाल, मी ना देणार. त्याला लय हाल केलं.
बस मम्माचे काढ.
कन्नाला त्याला पिसलवतस. व्हिडिओ पाठवते आई त्या चापटवीन. ए मेंटल. तर काय आता सगळी गेलेली आहे जत्रा आमची.
कटकट गेलेली आहे ना. मला ही भावासने टी शर्ट दिली ती घालून बघत होते कशी वाटते.
टी शर्ट दिली, ती लगेच घातली. आणि इकडे बघ, सगळी कॅडबऱ्या पण संपवल्या. सेलिब्रेशन पडलेला सगळे वाटून घेतले ना, आता लोक खा तू.
आणि ही माझ्या बहिणीसनी ड्रेस दिलाय म्हणा. वाटून घेतलाय, ती त्यानू नरम भेटली.
त्याच्यान पण पिघलल्या. काय ग?
ही बघा कशी आहे.
कशी आहे? कशी आहे?
दाबून दाखवते दुसरी.
निर्गुतीने काय माझं घातलेली आहे.
मग काय झाला?
बघा, मी भाव्याची चैन घातलेली आहे.
सेम.
माझा उद्या उद्या ब्लॉग येईल, बघ कसं वाटतं.
म्हणा ये भाव्या, म्हणा ये कर.
स्टोरी ठेवीन मी, स्टेटस.
मेंटल आहे. आता जरा जेवता जेवताना दाखवू ना आपण. मग नंतर एंड करू आम्ही ब्लॉग. तर जरा थांबा. गाईज, जेवायला बसलो. सुरुवात पण केली, पण आता आठवण पडली ती.
जेवायला.
नका येऊ जेवायला, आमचा कप्पल जेवायला.
तर गाईज, आता आमचं जेव बिवून झालेलं आहे आणि आम्ही ते सगळे बसलो. तर आता ब्लॉग एंड करतो आम्ही. काय बोलशील तू?
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अजून?
अजून काय?
Bye bye.
Bye bye. Good night.